नागपुर में तो फडणवीस साहब ने महाराष्ट्र नवनिर्माण सेना की हालत पतली कर दी है भाई साहब.
भैया, आज के डेट में राज साहब ठाकरे महाराष्ट्र के अंदर इतना बड़ा चेहरा है कि एक फोन मारेंगे, पूरा मंत्रालय उनके घर में जाता. ये उनकी खाली एक काम करो, ई वी एम मशीन और मोदी का चेहरा दिखा रहे हैं होर्डिंग्स के ऊपर. हमारे सामने कोई नहीं टिक रहा है, हमारे सामने कोई नहीं. देवेंद्र फडणवीस खाली ई वी एम मशीन. फडणवीस साहब को नम्रता की विनंती करता मैं, फडणवीस साहब को नम्रता की ई वी एम ये विनंती करता मैं, ये होर्डिंग्स हटा दो तुम्हारे, ये होर्डिंग्स हटा दो. आता कुठं गेली आचारसंहिता? आता कुठं गेलं तुमचं एन एम सी? पूर्ण हे त्यांनी बुक केले होर्डिंग्स. आमचे होर्डिंग्स लावत नाही. आमचे राजसाहेब ठाकरे ज्या दिवशी म्हणते ना, त्या दिवशी एका याच्यावरती त्यांच्या घरी मग जाते. मंत्रालय घाबरलेलं आहे, सगळे मिनिस्टर घाबरलेले आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सगळा दबदबा आहे. कोणी आम्हाला फक्त हे लोक काय करतात, आम्हाला टार्गेट बनवत आहे, आमच्या लोकांना मारत आहे, आमचे बॅनर.
महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अं, मनसे शिवसेना एक झाली, परंतु नागपूरमध्ये होऊ शकली नाही. काय सांगाल तुषार भाऊ?
त्याचं कारण असं आहे, माननीय पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला जो आदेश दिला त्या आदेशाचं आम्ही पालन करतो. आता युती किती ठिकाणी होते, युती का किती कोणत्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं, हे साहेब डिसिजन घेते. त्याच्याकरता मी पक्षातला सगळ्यात लहान कार्यकर्ता आहे, मी ते डिसिजन घेऊ शकत नाही.
अभी थोड़ी देर पहले आप कह रहे थे आपको परेशान कर रहे हैं चुनाव लड़ने में.
भारतीय जनता पार्टीचे लोक आमचे बॅनर फाडत आहेत, आमच्या मुलांना मारत आहे. सीपी साहेब काय करत नाही आहे, फक्त तोंडावरती बोट ठेवून आले. भारतीय जनता पार्टीकडून त्यांचा किल्ला ते लढून आले. हा, हे काय झालं? हे हे प्रशासन सगळं यांनी विकत घेतलेलं आहे. सरकारचा मी निषेध करतो, प्रशासनाचा मी निषेध करतो. माझं आव्हान आहे पोलीस प्रशासनाला, ज्या दिवशी तुषार गिरे बटन काढान त्या दिवशी त्यांनी आपली बटन काढायला पाहिजे. आमच्या माझ्या बायकोला सीएम साहेबांनी सरळ सांगितलं, तुझी बायको निवडून आली, तिला आम्ही कॉर्पोरेशनमध्ये घेऊ, हे उत्तर ते देणार आहे. सगळ्या जनतेला, माझ्या भगिनी, माझ्या माझे वडीलधारे माणसं, माझे मित्र, माझे परिवार, माझे कार्यकर्ते, सगळ्यांना माझी एवढीच नम नम्र विनंती आहे, एक सुवर्ण संधी आम्हाला द्या, एक सुवर्ण सुवर्ण संधी आम्हाला द्या. तुम्ही काँग्रेसला दिली, तुम्ही बीजेपीला दिली, एकदा चेहरा बदलावा. हा बदल पाहिजे आपल्याला, हा बदल पाहिजे, हा बदल पाहिजे, हा हा बदल द्या, हे द्या. जनतेला आव्हान आहे, एक बदल करा, एक बदल करा. माझी पाय जोडून आई बहिणींना सगळ्यांना विनंती आहे, फक्त मला एक सुवर्ण संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लेटेस्ट अपडेट्स के लिए पावर ऑफ वन न्यूज को फॉलो कीजिए.